नमस्कार, MH 48 news digital मीडियामध्ये आपलं स्वागत. मनसेचे पालघर ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांनी अलीकडेच एका वादग्रस्त प्रकरण संदर्भात जय महाराष्ट्र न्यूज चॅनल येथे प्रवेशद्वारावर प्रवेश केला असता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी त्यांना पाहताच चॅनलवरील चर्चित विषय बनलेल्या विषयावर मात करण्याऐवजी अचानक मुलाखतीदरम्यान जीव मुठीत घेऊन मागच्या दरवाजातून पलायन केल्याचे दावे करण्यात आले आहे. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते, जे त्यांच्या बेधडक वक्तव्यासाठी सुप्रसिद्ध आहेत, मोठ्या आत्मविश्वासाने आपल्या विचारांची मांडणी करण्यासाठी आलेल्या ॲडव्होकेट सदावर्तेंनी अचानक मागच्या दरवाजातून पळून जाण्याचा निर्णय का घेतला, यामुळे उपस्थित पत्रकार व प्रेक्षक दोघेही आश्चर्यचकित झाले आहेत. चर्चेच्या असंवेदनशीलता आणि तणावपूर्ण निर्माण वातावरणात सदावर्ते यांची ही प्रतिक्रिया त्यांच्या समर्थकांसाठी धक्कादायक ठरली असून काहींनी या प्रसंगावरून त्यांच्या वक्तव्यावर प्रश्न उपस्थित केले आहेत. विशेष म्हणजे सदावर्ते हे नेहमीच साक्षात्कारामध्ये स्पष्टपणे आणि प्रखरपणे मुद्दे मांडणारे वकील म्हणून ओळखले जातात. मात्र यावेळेस त्यांच्या या अचानक मागे हटण्याच्या कृतीमुळे चर्चा रंगली आहे. कायदा आणि राजकारण या विषयावर सतत सक्रिय असलेल्या सदावर्ते यांच्या वर्तणुकीवर आता पुढील चर्चेला जीव मिळणार आहे, हे निश्चित आहे. सदावर्ते त्यांच्या अचानक पलायनाचा थेट परिणाम कायदेशीर व राजकीय प्रतिष्ठेवर काय होईल हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. राजकीय वर्तुळावर काही व्यक्तींनी या घटनेकडे दुर्लक्ष केले तर काहींनी त्यांच्या कृत्याचा निषेध केला आहे. मनसेचे अविनाश जाधव काय म्हणाले ते आपण पाहूया.
नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष. आज मी जय महाराष्ट्र न्यूज चॅनलला आलो होतो आणि खरं तर तसं आजकाल मी स्टुडिओला कुठल्या जात नाही, पण सदावर्ते येणार होते आणि सदावर्ते जे काही मागच्या काही दिवसापासून भुगतायत मराठीच्या या आपल्या मोर्चाच्या विरोधात किंवा सन्माननीय राजसाहेबांबद्दल जी काही बडबड करतायत त्यांचा समाचार घेण्याचा माझी तयारी होती. परंतु मी इथे आल्याच्या नंतर ज्यावेळेला त्यांनी मला पाहिलं त्याच्यानंतर इथे त्यांनी गोंधळ सुरू केला आणि गाडी मागे लावून मागच्या दरवाजाने पळून गेले.
तो जो सदावर्ते जो काही मीडियाच्या कॅमेरांसमोर सतत भुकत असतो, त्या सदावर्तेची काय ताकद आहे किंवा ज्यावेळेला आम्ही समोर येतो, महाराष्ट्र सैनिक समोर येतो, त्यावेळेला हा सदावर्ते कसा पळतो, त्या जय महाराष्ट्र न्यूज चॅनलवर आम्ही पाहिलेला आहे. मी आमच्या महाराष्ट्र सैनिकांना नेहमी सांगतो, ज्यावेळेला मला आपले महाराष्ट्र सैनिक भेटतात आणि त्या सांगतात की या सदावर्तेचा दादा काहीतरी करा, त्यावेळेला मी नेहमी म्हणतो, हे कॅमेरासमोर भुकणारी कुत्री आहेत, ही कधी चावत नाही. मी पुन्हा सांगतो, जेव्हा भेटील त्यावेळेला सदावर्तेला अशाच प्रकारचं उत्तर देणार, एवढं नक्की. धन्यवाद.
Bureau report, MH 48 news digital media, प्रतिनिधी, ठाणे.